निस्वार्थ आणि पारदर्शकपणे कार्य करणाऱ्या आमच्या महाराष्ट्र राज्य विश्वकर्मीय सुतार समाज समन्वय समितीद्वारा आयोजित देवाच्या आळंदी येथील आजचा हा महामेळा सुतार राज्यस्तरीय सुतार समाज मेळावा, त्या औचित्याने मी आज सांगू इच्छितो की मी प्रदीप जानवे आणि आमचे समाज बांधव चंद्रपूरवरून फार लांबून इथपर्यंत आलेले आहेत. आपण सर्वत्र बघता की इतर सर्व समाज एकजुटीने एकत्र येतो आणि आपल्या अडचणी, आपल्या ज्या काही मागण्या आहे शासनावर दबाव आणून मान्य करून घेतात, परंतु ही एकजूट अजूनपर्यंतही आमच्या सुतार समाजाला लाभलेली नाही, याची मला अजूनही खंत आहे. आपल्या समाजामध्ये जनरली पाहिलं असता वैमनस्य, व्यक्तिद्वेष हा फार मोठ्या प्रमाणात जाणून येतो. तुम्ही राज्यातील कुठल्याही कोपऱ्यात जा, कुठेही जा, कोणी जर एखादा समाज बांधव निस्वार्थपणे काम करू इच्छित असेल तर त्याला काम करू देणार नाही. एक त्यांचा आपसातला जो भेदभाव आणि जे काही वैमनस्य ते त्याद्वारे माध्यमातून काढून त्यांच्यावर कुठल्याही काही टीका टिप्पणी करणे आणि त्यांची पाय ओढणे हा प्रकार सर्वत्र चालू असतोय. आत्ता हा समन्वय समितीद्वारे आयोजित कार्यक्रम सर्व राज्यातल्या विखुरलेल्या तळागाळातल्या आपल्या सुतार समाजाला एकत्र करण्याकरता आयोजित करण्यात आलेला होता आणि त्या औचित्याने राज्यभरातील बहुतांश समाज बांधव आज इथे आले. त्यात सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतोय आणि आपली जी एकजूट पाहून आज काही कारणास्तव आपले राज्याचे लाडके मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब इथे येऊ शकले नाही, परंतु त्यांनी ऑनलाईन आपल्याशी समन्वय साधून आपल्या सर्व प्रकारच्या मागण्या मान्य केलेल्या आहे. त्याबद्दल त्यांचेसुद्धा मी आभार व्यक्त करतो. आणि अशाच प्रकारे कुठलाही आपला समाजबांधव कुठल्याही भागातला असो, कुठल्याही कारणास्तव यदा कदाचित कुठल्या चुकीमुळे दुखावला गेला असेल तर त्यांनी ते समाजहिताकरता बाजूला सारून आज आणि यापुढे एक छत्राखाली एकत्र येऊन सर्व मिळून संघटित होऊन कार्य करणे अतिशय महत्त्वाचे आणि गरजेचे ठरले आहे. त्या औचित्याने मी आवाहन करू इच्छितो की आपल्या ज्याप्रमाणे आत्ता PG भाऊ बोललेत की आमच्या समाजात, सुतार समाजात जरी वयानं कमी असले पण 3 हिरे आम्हाला आढळले, ही गोष्ट एकदम सत्य आहे की मानकर सर, दुसरे भारत जाधव आणि तिसरे श्रावण जाधव आणि हनुमंतराव. तर काही लोक यांच्यातनं थोडेसे विस्कटलेले आहेत, तर त्यांनी आपल्या मनातले आपला भेदभाव दूर करावा, काय हे असेल ते दूर सारून परत एक छत्राखाली एकत्र येऊन समाजहिताचा काहीतरी चांगल्यापैकी कार्यक्रम करावा, एक आपल्या मागण्या शासनाकडे दबाव आणून एकजुटीने मान्य करून घ्यावं. कारण आपण सगळे जाणतात की मुलाची सख्खी आई जरी असली तरी ती आपल्या बाळाला रडल्याशिवाय दूध पाजत नाही. तर हे कठोर हे शासन, गेंड्याची कातडी असलेलं शासन, याला तुम्ही सुई टोचल्याने नाही होणार, याला एकजुटीची एक अशी दाबण असं टोचावं लागेल, तेव्हा कुठे आपल्या मान्य मागण्या सर्व मान्य होतील आणि आपला समाजसुद्धा विकसित होईल. या अनुषंगाने आपण सुद्धा कार्य करावं अशी मी सर्वांना आवाहन करतो, विनंती करतो. आजच्या या उपक्रमाला उपस्थित झाला त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि विशेष आभार आपले संजयजी आमदार, आपले लोकप्रिय आमदार संजयजी रायमुलकर हे नेहमी आपल्या समाजाच्या पाठीशी उभे असतात आणि आज त्यांनी जाहीर आव्हान आणि एकदम घोषणा करून टाकली की रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत सुतार समाजाच्या उज्ज्वल भविष्याकरता मी मदत करेल, वाटेल ती मदत करेल. त्या सर्वांचे मी मनपूर्वक आभार करतो आणि इथं थांबतोय. धन्यवाद. जय विश्वकर्मा.
विश्वकर्मा फूड्स इंडियाची शुद्ध सोयाबीन पासून बनवलेली उत्पादनं.
शुद्ध शाकाहारी वेगन फूड, उच्च दर्जाचे प्रोटीन रिच कॅल्शियम युक्त हर्बल उत्पादने.
फ्लेवर्ड मिल्क, टोफू पनीर, श्रीखंड, आम्रखंड, दही, लस्सी.
सोया आटा, नानकटाई, बिस्किट, सोयासत्व विटा पावडर.
कोलेस्ट्रॉल फ्री, प्रिझर्वेटिव्ह नसलेली लो फॅट सोयाबीन उत्पादनं सर्वत्र उपलब्ध.
डीलरशिप आणि होम डिलिव्हरीसाठी संपर्क विश्वकर्मा फूड्स इंडिया, MIDC Koregaon, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
मोबाईल 9822217655.